नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 2016-17 साठीचा 19,78,000 कोटी रुपयांचा केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर. कृषी, सामाजिक क्षेत्र आणि ग्रामीण विकासावर भर, पायाभूत क्षेत्रातही भरीव तरतूद. प्राप्तिकर रचनेत बदल नाही, मध्यम करदात्यांना काहीसा दिलासा तर महागड्या वस्तूंवरचा अधिभार वाढवला. हा अर्थसंकल्प सामान्यांना दिलासा देणारा असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन, मात्र विरोधकांचा नाराजीचा सूर. वित्तमंत्र्यांच्या घोषणांचे शेअर बाजारात नकारात्मक पडसाद, निर्देशांक घसरला. राज्याचे माजी मंत्री आणि माजी विरोधी पक्षनेते निहाल अहमद यांचं वृद्धापकाळानं निधन. आणि राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस तसंच गारपिटीचा फटका. पाहूया सविस्तर वृत्त. कृषी, पायाभूत सुविधा, ग्रामविकास आणि सामाजिक संरक्षणावर भर देणारा वर्ष 2016-17 साठीचा 19,78,000 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज लोकसभेत सादर केला.
कृषी, पायाभूत सुविधा, ग्रामीण क्षेत्र आणि सामाजिक संरक्षण योजनांसह 9 स्तंभांवर उभा असलेला वर्ष 16-17 वर्षासाठीचा 19,78,000 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज लोकसभेत सादर केला. वर्ष 2015-16 मध्ये विकास दर 7.6% तर वित्तीय तूट 3.9% असेल, तर महसुली तूट 2.5% असेल असं या अर्थसंकल्पात म्हटलं आहे. चालू आर्थिक वर्षात महागाई निर्देशांक 5.4% कमी झाला असल्याचं जेटली यांनी सांगितलं. जागतिक बाजारात मंदी असली तरी भारतीय अर्थव्यवस्था मजबूत असल्याचं सांगत देशांतर्गत उद्योग, आर्थिक सुधारणा आणि स्थूल अर्थव्यवस्था यावर भर दिला असल्याचं त्यांनी सांगितलं. 2017 अखेरपर्यंत वित्तीय तूट 1.4% कमी होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. परकीय गंगाजळीत आतापर्यंतची सर्वाधिक वाढ झाली असून सध्या देशात 350 अब्ज डॉलर इतकी परकीय गंगाजळी आहे. सातवा वेतन आयोग तसंच माजी सैनिकांसाठीची OROP योजना यामुळे तिजोरीवर ताण पडला असल्याचं त्यांनी नमूद केलं.
कृषी विकास योजना सुरू केली जाणार असून इथंही सेंद्रिय शेतीवर भर दिला जाणार आहे. भूजल पातळी वाढवण्यासाठी 7,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, तर सेंद्रिय शेतीसाठी 112 कोटी रुपये देण्यात आले आहेत. मनरेगा अंतर्गत 5 लाख शेततळी बांधण्याचं उद्दिष्ट आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती कायदा सुधारणा करून शेतकऱ्यांना त्यांचा माल थेट ग्राहकांपर्यंत किंवा छोट्या दुकानदारांपर्यंत पोहोचवण्याची मुभा दिली जाईल. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्त देशभरातील शेतकऱ्यांना शेतीमाल विक्रीसाठी 14 एप्रिलपासून एकीकृत कृषी विपणन योजनेअंतर्गत ई प्लॅटफॉर्म उपलब्ध केले जाणार आहेत. ग्रामीण भागातील विकास कामं पूर्ण करण्यासाठी मनरेगा अंतर्गत 38,500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. 2018 पर्यंत देशभरातल्या सर्वच म्हणजे 18,000 गावात वीज पोहोचवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. डिजिटल साक्षरता मिशन अंतर्गत गावागावांमध्ये कॉम्प्युटर सुविधा दिली जाणार आहे. जमिनीच्या दस्तावेजांचं आधुनिकीकरण करण्यासाठी 1 एप्रिल 2016 पासून विशेष मोहीम राबवली जाईल. ग्रामीण भागातील महिलांना चुलीच्या धुरापासून मुक्ती मिळवून देण्यासाठी सरकारनं सामाजिक क्षेत्र सुधारणा अंतर्गत 1,50,000 दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबियांना अनुदानित गॅस मिळणार आहे. यासाठी 2,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. येत्या 2 वर्षात 5,000 कोटी गरीब कुटुंबांना अनुदान गॅस पुरवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. स्वच्छ भारत योजनेसाठी 9,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. अनुसूचित जाती जमातींच्या युवकांमध्ये स्वयं उद्यमशीलतेला प्रोत्साहन देण्यासाठी स्टँडअप योजनेअंतर्गत 500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पुढच्या 2 वर्षात देशभरात 62 नवोदय विद्यालये सुरू केली जाणार आहेत. उच्च शिक्षणासाठी 10 सरकारी आणि 10 खाजगी संस्थांना पायाभूत सुविधा पुरवल्या जाणार आहेत. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेअंतर्गत देशभरात 1500 बहुकौशल्य प्रशिक्षण केंद्र सुरू केली जाणार आहेत. यासाठी 1700 कोटी रुपयांची तरतूद केली जाणार आहे. तसंच या योजनेअंतर्गत पुढच्या 3 वर्षात 1 कोटी युवकांना प्रशिक्षित केलं जाणार आहे.
यंदाच्या अर्थसंकल्पात प्राप्तिकर रचनेत कुठलेही बदल करण्यात आलेले नाहीत. अनेक सामाजिक योजना तसंच स्टार्टअपसारख्या उद्यमशील योजनांना प्रोत्साहन देण्यासाठी सेवा करात सवलत देण्यात आली आहे. कररचनेवरचा हा वृत्तांत.
या अर्थसंकल्पामध्ये कररचना आणि सुधारणा सुचवताना वित्तमंत्र्यांनी 9 विभाग केले असून त्यामध्ये प्रामुख्यानं समाजातील गरीब आणि निम्न मध्यम वर्गाला विविध सवलती जाहीर केल्या आहेत. पहिल्यांदा घर खरेदी करणाऱ्यांना 50,000ची अतिरिक्त व्याज कपात सुचवली आहे, तर 60 वर्ग मीटरपेक्षा लहान घरांच्या बांधणीवर सेवा कर माफ करण्यात आला आहे. 5 कोटींपेक्षा जास्त उलाढाल करणाऱ्या कंपन्यांना 29% कॉर्पोरेट कर लावण्यात येणार आहे, तर नव्या कंपन्यांना 25% कॉर्पोरेट कराचा पर्याय ठेवण्यात आला आहे. निरामय स्वास्थ्य योजनेमध्ये साधारण विमा योजनांवरचा सेवा कर माफ करण्यास सुचवला आहे. स्टार्टअप योजनेसाठी पहिली 3 वर्ष नफ्यांवरील कर माफ करण्यास वित्तमंत्र्यांनी सुचवलं आहे. अन्न प्रक्रिया आणि शीतकरण उद्योगाला प्रोत्साहन देण्यासाठी गोठवलेल्या अन्नावरील सीमा आणि उत्पादन शुल्क कमी करण्यात आले आहेत. या क्षेत्रात 100% परदेशी गुंतवणुकीला मान्यता देण्यात आली आहे. कररचना सुधारण्यासाठी न्यायमूर्ती ईश्वर समितीच्या शिफारशींना मंजुरी देण्यात आली आहे. आगामी वित्तीय वर्षात देशभरात नवीन 30,000 स्वस्त धान्य दुकानं सुरू करण्यात येणार आहेत. देशातील सर्व शेतकऱ्यांना योग्य वेळी आणि खताचा पुरेसा पुरवठा व्हावा यासाठी खतांची खरेदी शेतकऱ्यांना करता यावी यासाठी प्रायोगिक तत्वावर थेट लाभ हस्तांतरण सेवा सुरू करण्यात येणार आहे. या योजनेमुळे आधारच्या मदतीनं खतांसाठी मिळणारं अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. पाणी टंचाई, अपुरा मोसमी पाऊस, पाण्याच्या नियोजनाचा अभाव या प्रश्नावर उत्तर म्हणून जलव्यवस्थापनासाठी 62,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. डाळीच्या स्थिर किमती राहण्यासाठी मूल्य स्थिरीकरण निधी तयार करण्यात येणार असून त्यासाठी 900 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. यामध्ये ग्रामीण भागासाठी 87,769 कोटी रुपये खर्च करण्यात येतील. मेक इन इंडिया मोहिमेला प्रोत्साहन देण्यासाठी काही वस्तूंच्या उत्पादन शुल्कामध्ये घट करण्यात आली आहे. सार्वजनिक बँकांचं आर्थिक आरोग्य सुधारण्यासाठी इंद्रधनुष्य योजनेचा विस्तार करण्यात आला असून त्यानुसार या अंदाजपत्रकात 25,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. बँकांना आवश्यक असल्यास आणखी सहाय्य देता येईल असं वित्तमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. समाजातील छोट्या उद्योजकांसाठी प्रधानमंत्री मुद्रा योजना कार्यान्वित झाली आहे. आतापर्यंत 2.5 कोटी लघु उद्योगांनी त्याचा लाभ घेतला आहे. या योजनेअंतर्गत आगामी वित्त वर्षात 1,80,000 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य करण्याचं लक्ष्य निर्धारित करण्यात आलं आहे. सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांच्या निर्गुंतवणुकीची नवीन योजना या अंदाजपत्रकात सुचवली आहे. तसंच वित्तीय बँका, विमासारख्या कंपन्यांच्या दिवाळखोरीमुळे निर्माण झालेली परिस्थिती हाताळण्यासाठी विशेष समाधान तंत्र उपलब्ध करून देण्याची सूचना केली आहे. तसंच करांचं सरलीकरण आणि संयुक्तिकीकरण करण्यावरही भर दिला आहे.
केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी अर्थसंकल्पात गरीब आणि मध्यम वर्गाला दिलासा दिला आहे, तर महागड्या वस्तूंवरचा कर मात्र वाढवला आहे. या अर्थसंकल्पामुळे काय महाग तर कुठल्या गोष्टी स्वस्त झाल्या यावर एक दृष्टिक्षेप टाकूया.
या अर्थसंकल्पात पायाभूत क्षेत्राच्या विकासासाठी सर्वात जास्त म्हणजेच 2,21,246 कोटी रुपयांची भरघोस तरतूद करण्यात आली आहे. गेल्या काही वर्षांपासून प्रलंबित असलेले 85% रस्ते विकास प्रकल्प मार्गी लागले असून रस्ते आणि महामार्ग विकासासाठी 55,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून देण्यात येणाऱ्या निधीत वाढ करून त्यासाठी 19,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. राज्यांच्या मदतीनं केंद्र सरकार 160 विमानतळांचा विकास करणार असल्याचं वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. प्रवासी वाहतुकीसाठी असलेलं परमिट राज संपवून प्रवासी वाहतुकीसाठी खासगीकरणाचा मार्ग अवलंबणार असल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या 2 दशकात देशातल्या कोळसा उत्पादनात लक्षणीय वृद्धी झाली असून पारेषण आणि LED दिव्यांच्या वितरणात सर्वाधिक वाढीचं उद्दिष्ट प्राप्त केल्याचं जेटली यांनी सांगितलं. अणुऊर्जा निर्मितीसाठी प्रतिवर्ष 3,000 कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली. ऊर्जेची वाढती मागणी लक्षात घेऊन पर्यायी ऊर्जा स्रोतांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे. महागड्या कार, डिझेलवर चालणाऱ्या चारचाकी गाड्या, मिश्र धातूंपासून तयार होणारं साहित्य, भांडवली सामान, कोळसा, तंबाखूजन्य उत्पादनं, ब्रँडेड कपडे, हिरे, सोन्याचे दागिने आणि किमती खडे या गोष्टींवर असलेला अधिभार वाढवल्यामुळे या गोष्टी महाग होणार आहेत. तर कागद, पेपरबोर्ड, डबाबंद खाद्यपदार्थ, कच्चा माल, IT hardware, खनिज, सुती वस्त्र, त्याचप्रमाणे जहाज दुरुस्ती सामान, डायलिसिसची उपकरणं आणि दिव्यांगांसाठी सहाय्यक ठरणारी साधनं, ब्रेल लिपीसाठीचे कागद या गोष्टी स्वस्त होणार आहेत.
यावर्षीचा अर्थसंकल्प सर्वसमावेशक, सर्वसामान्यांना दिलासा देणारा आणि ग्रामीण भागाचा विकास साधणारा अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. तर बळीराजाला बळ देणारा हा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. विरोधी पक्षांनी मात्र या अर्थसंकल्पावर नाराजी व्यक्त केली आहे. भाजपाच्या घसरत्या लोकप्रियतेला सावरण्याचा हा प्रयत्न असल्याचं काँग्रेस खासदार अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे. तर हा अर्थसंकल्प म्हणजे आकर्षक पॅकिंग मात्र आत भुसा भरलेला असल्याची टीका विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. जनतेला अच्छे दिन नाही तर बुरे दिन आणणारा निराशाजनक अर्थसंकल्प असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी म्हटलं आहे. सामाजिक न्यायाच्या विचारातून शेतकरी, गरीब आणि ग्रामीण भागातल्या दुर्बल घटकांना न्याय देणारा हा अर्थसंकल्प असल्याचं रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी म्हटलं आहे.
पुण्यातल्या मराठा चेंबर ऑफ कॉमर्सच्या पदाधिकाऱ्यांनी तसंच IT तज्ज्ञांनी या अर्थसंकल्पाविषयी संमिश्र अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
मैन्युफैक्चरिंग का जो शेयर जीडीपी में बढ़ाने के लिए जो कोशिश कर रहे हैं या कुछ कुछ सालों से उसके ऊपर डिस्कशन होते आ रहा है, लेकिन उसके लिए ज़्यादातर इस बजट में कुछ ज़्यादा नहीं दिखता.
निर्यात प्रधान उद्योगांना काही विशेष विशेष सवलत दिलेली गेली नाही. 2 वर्षापूर्वी सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी पार्कची जी 100% टॅक्स एक्झम्पशनची स्कीम होती, ती काही परत त्याचं पुनरुज्जीवन झालेलं नाही. पण ओव्हरऑल आपण असं म्हणू शकतो की हा अर्थसंकल्प संगणक क्षेत्रासाठी, विशेषतः भारतात काम करणाऱ्या उद्योगांना नक्की फायदेशीर ठरेल.
एक महत्त्वाची बातमी आहे. पेट्रोलच्या दरात लिटरमागे 3 रुपये 2 पैशांची घट झाली आहे, तर डिझेलचे दर लिटरमागे 1 रुपया 47 पैशांनी वाढले आहेत. हे नवे दर आज मध्यरात्रीपासून लागू होणार आहेत. संसदेत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज सादर केलेला अर्थसंकल्प शेअर बाजारात तेजी मात्र आणू शकला नाही. कररचनेसंदर्भात वित्तमंत्र्यांनी केलेल्या घोषणांचे नकारात्मक पडसाद शेअर बाजारावर उमटले. गुंतवणूकदारांनी केलेल्या समभागांच्या विक्रीमुळे मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज 660 अंकांची घसरण झाली. मात्र दुपारनंतर निर्देशांक सावरला. देशांतर्गत कंपन्यांच्या समभागाची खरेदी झाल्यानं निर्देशांकातील घसरण काहीशी भरून निघाली. संध्याकाळी निर्देशांक 152 अंकांच्या घसरणीसह 23,002 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी देखील 42.70 अंकांच्या घसरणीसह 6,987 अंकांवर बंद झाला. दिल्लीतील JNU अर्थात जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील कथित राष्ट्रद्रोह प्रकरणाच्या चौकशीसाठी ताब्यात घेतलेले विद्यार्थी उमर खालिद आणि अनिर्बन भट्टाचार्य यांच्या पोलीस कोठडीत एक दिवसाची वाढ करण्यात आली. यासंबंधी दिल्ली न्यायालयानं आज आदेश दिले. हॉलिवूडमध्ये प्रतिष्ठेचा समजला जाणाऱ्या 88व्या ऑस्कर पुरस्कारांचं आज शानदार सोहळ्यात वितरण करण्यात आलं. स्पॉटलाईट हा सर्वोत्कृष्ट सिनेमा ठरला. द रेव्हेनंट या चित्रपटातल्या व्यक्तिरेखेसाठी लिओनार्डो दी कॅप्रिओला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला, तर रूम या चित्रपटासाठी ब्री लार्सन ही सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरली. अलेजांद्रो इनारितू यांना द रेव्हेनंट सिनेमासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून पुरस्कार मिळाला. प्रियांका चोप्रासह अनेक दिग्गज कलाकार या सोहळ्याला उपस्थित होते. सर्वोत्कृष्ट संकलनाचा पुरस्कार प्रियांका चोप्रा हिच्या हस्ते देण्यात आला. The Danish girl या चित्रपटासाठी अलिशिया विकँडरला सर्वोत्कृष्ट सहअभिनेत्री पुरस्कारानं गौरवण्यात आलं. स्पॉटलाईट या सिनेमाची पटकथा सर्वोत्कृष्ट ठरली. द रेव्हेनंटला उत्कृष्ट छायाचित्रण पुरस्कारानंही गौरवण्यात आलं.
पायाभूत गोष्टींचा समावेश करून हिंसामुक्त समाज निर्मितीसाठी नवीन शैक्षणिक धोरण राबवण्याची आवश्यकता आहे, असं प्रतिपादन मध्य प्रदेशचे माजी मुख्य सचिव प्राध्यापक शरदचंद्र बेहर यांनी आज वर्धा इथं व्यक्त केलं. अखिल भारतीय नई तालीम समितीच्या वतीनं सेवाग्राम परिसरात नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाविषयी राष्ट्रीय संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. 2 दिवस चालणाऱ्या संमेलनात मूल्यांवर आधारित शिक्षण धोरण तसंच पर्यायी नवीन शैक्षणिक धोरण या विषयांवर चर्चा केली जात आहे. या संमेलनात देशभरातून तसंच परदेशातूनही शैक्षणिक क्षेत्रातील तज्ज्ञ उपस्थित राहिले आहेत. धर्मनिरपेक्ष जनता दलाचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री आणि राज्याचे माजी विरोधी पक्षनेते निहाल अहमद यांचं आज सकाळी वृद्धापकाळानं नाशिक इथं निधन झालं. ते 90 वर्षांचे होते. 1962मध्ये मालेगाव नगर परिषदेचे नगराध्यक्ष म्हणून त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात झाली होती. त्यानंतर 1967मध्ये आमदार म्हणून निवडून आल्यानंतर पुन्हा 1977 ते 1999 पर्यंत सलग मालेगाव मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं. तसंच 1977 ते 80 या काळात त्यांनी राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण तसंच रोजगार हमी योजनेचं मंत्रिपद भूषवलं. 1986 ते 1989 या कालावधीत ते विधानसभेचे विरोधी पक्ष नेते होते. मालेगाव महापालिकेच्या महापौरपदीही त्यांनी काम केलं. महाराष्ट्र जनता दलाचे प्रदेशाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. माजी मंत्री आणि ज्येष्ठ समाजवादी नेते निहाल अहमद यांच्या निधनाने कामगार आणि कष्टकरी वर्गाच्या हितासाठी लढणारा एक महत्त्वपूर्ण नेता राज्याने गमावला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदरांजली वाहिली आहे. आज रात्री मालेगाव इथल्या बडासोनपुरा कब्रस्तानात शासकीय इतमामात निहाल अहमद यांचं पार्थिव दफन करण्यात येणार आहे. हवामान. राज्यात बऱ्याच ठिकाणी अवकाळी पाऊस होत आहे. अकोल्यात आज गारांचा पाऊस झाला तर नागपुरात दुपारी 4 वाजता जोरदार वृष्टी झाली. राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं थैमान घातलं आहे. नागपुरात आज पहाटे 4 पासूनच जोरदार पावसाला सुरुवात झाली. येत्या 24 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा काही भाग तसंच कोकण भागात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. मुंबई आणि परिसरात हवामान ढगाळ राहील असाही अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 32, किमान 22, नागपूर 32 18, पुणे 35 21, औरंगाबाद 36 22, नाशिक 36 19, कोल्हापूर 35 23, रत्नागिरी 33 22, सोलापूर 37 23 आणि अमरावती कमाल 32 तर किमान 20. ठळक बातम्या पुन्हा एकदा. 2016-17 साठीचा 19,78,000 कोटी रुपयांचा केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर.
कृषी, सामाजिक क्षेत्र आणि ग्रामीण विकासावर भर, पायाभूत क्षेत्रातही भरीव तरतूद. प्राप्तिकर रचनेत बदल नाही, मध्यम करदात्यांना काहीसा दिलासा तर महागड्या वस्तूंवरचा अधिभार वाढवला. हा अर्थसंकल्प सामान्यांना दिलासा देणारा असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन, मात्र विरोधकांचा नाराजीचा सूर. वित्तमंत्र्यांच्या घोषणांचे शेअर बाजारात नकारात्मक पडसाद, निर्देशांक घसरला. राज्याचे माजी मंत्री आणि माजी विरोधी पक्षनेते निहाल अहमद यांचं वृद्धापकाळानं निधन. आणि राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस तसंच गारपिटीचा फटका. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. सह्याद्रीच्या रात्री 9:30च्या बातमीपत्रात आपण नेहमी तज्ज्ञ मंडळींना निमंत्रित करून महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करत असतो. आज दिवस आहे केंद्रीय अर्थसंकल्पाचा. अर्थातच आपण त्यावर चर्चा करणार, परंतु त्यासाठी 9:30 ऐवजी आपण रात्री 9 वाजता विशेष चर्चेचं आयोजन केलं आहे. त्या पुन्हा भेटूया रात्री 9 वाजता आणि त्यानंतर 9:30च्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.